पहिलं सांगायचं की सिंधुमित्र फाउंडेशन, सिंधुमित्र सेवा फाउंडेशन ते खरं खरं म्हणजे तळागाळात काम करतात, गपचूप काम करतात, पण त्यांचं काम होतं आहे. आणि खरं ते मेडिकल युनिट ते नुसतं मला माहीत आहे, गॅरंटी आहे की ते नुसतं फिरती फिरती तर जाणार नाही, पण खरं खरं लोकांना लाभ मिळेल त्याचं. कशाला मी म्हणजे त्यांच्या मेंबर्सवर बोललो आणि मी म्हटलं की तुम्ही ऑलरेडी डॉक्टर बघितलं आहे काय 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 ड्रायव्हर बघितलं आहे, त्यांनी म्हटलं सगळं झालेलं आहे आणि ऑलरेडी भरती करून उद्यापासून आपण चालू करतोय, तसंच आपण करतोय. आणि तोच एक सगळ्यात मोठा भाग असतो. आपल्याकडे भरपूर म्हणजे मेडिकल व्हॅन असतील, काय ॲम्ब्युलन्स असतील, पण आम्ही कुठेतरी मागे पडतो, म्हणजे ड्रायव्हर नसेल काय कुठेतरी ते सुविधा कुठं गावात पोचत नाही. आणि मला 100% माहीत आहे कशाला आज इथं उपस्थित पण लोक आहेत जास्ती संबंधित त्या फाउंडेशनच्या संबंधितच आहे. आणि ते एक परिवार आहे, छोटं पण असून दे पण परिवार आहे आणि एकामेकावर काम करून ते काम करतात. आपण बघतो की मागचे 2 वर्षापासून इथं शिवाजी महाराजांचं व्याख्यान असतो आणि साहेब आपण चव्हाण साहेब आपण एकदा यायला पाहिजे खरोखर. कशाला म्हणजे व्याख्यान ऐकायसाठी एक साधारण एक 700 ते 800 लोक येतात आणि एक खरं खरं एक चांगलं प्रोग्राम होतो तो. आणि मला खरं म्हणजे आम्ही अभिमान असायला पाहिजे, आभारी असायला पाहिजे की आम्हाला ते एवढं चांगलं व्याख्यान म्हणजे आपल्या राजवाडाच्या परिसरात भेटतो. आपण उलटं म्हणता की आम्ही जागा देतो, पण तुम्ही आमच्याकडे येऊन ते कार्यक्रम घेता, तेच सगळ्यात अभिमानाचा विषय. पण मी खरंच आपल्याला शुभेच्छा देतो आणि मला पुढच्या काळात मला माहीत आहे की आपण या आरोग्याच्या क्षेत्रामध्ये आणि समाजसेवा क्षेत्रामध्ये आपण भरपूरच चांगलं काम करणारच आहे आणि 100% आपलं त्याच्यामध्ये पाठिंबा असेलच आणि मी पण 100% मदत करेलच. आणि मी श्रीदेव पाटेकर आणि उपरकरला मी प्रार्थना करतो की आपलं मोबाईल मेडिकल युनिट आणि आपलं फाउंडेशन चांगलं पद्धतीने चालू आणि पुढं चालत असंच जाऊन लोकांची सेवा करत आणि तेच विचारात ठेवून तुम्ही काम करणार. तसंच मी म्हणतो जय हिंद, जय महाराष्ट्र.